इथे आल्यानंतर मला माझीच शाळा आठवली. म्हणजे एवढे चुणचुणीत विद्यार्थी, मी माझ्याच शाळेत जुन्याच आठवणींमध्ये रमलो खरं तर. अधिकारी होणं, एम पी एस सी pass करणं, याच्यामध्ये जी पायाभूत काम असेल किंवा जो पाया रचला गेला तो माझ्या प्राथमिक शाळेत पहिली ते चौथीच्या शाळेतच रचला गेला असं म्हणेल. अगदी मॅडम किंवा इथले मुख्याध्यापक असे शिक्षक आमचे होते की जे शाळा सुटल्यानंतर आमचा स्कॉलरशिप किंवा इतर काही याचा अभ्यास करून घ्यायचे. यातनं आमचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास होण्याची पायाभरणी खरं तर तिथे झाली. हे मुलं पाहिल्यानंतर मला तर खरं शहरातल्या मुलांपेक्षा जास्त चुणचुणीत वाटतंय. हे ऍक्टिव्ह आहे, बाह्य रूपावर न जाता त्यांच्यातली जी धमक आहे, कॉन्फिडन्स आहे, तो पाहून मला खरंच फार आनंद वाटला. आणि याचं सगळं श्रेय हे या शिक्षकांचं, मेहनत घेणारे सर्व शिक्षक, स्वदेशी टीम, गाव समिती की जी प्रत्येक गोष्टीत इंटरेस्ट घेते, या सर्वांचं आहे. मला तर खरंच मार्गदर्शन करण्यासारखं काही वाटतच नाही. खूपच छान काम चाललेलं आहे. सुचत पण नाही की काय बोलावं. पण सरांना मी एक सांगेल, जेव्हा एक गोष्ट होते आणि असे पाहुणे येतात तेव्हा हळूच आपली पुढची मागणी कुठे ठेवायची हा माझा तुम्हाला सल्ला आहे. म्हणजे आता माझे तुम्हाला रिक्वेस्ट आहे की मला या शाळेसाठी काहीतरी करायचंय, तर तुम्ही एक गोष्ट मला सांगा की सर आम्हाला तुमच्याकडनं शाळेसाठी हे पाहिजे, ते मी शंभर टक्के मी वैयक्तिक प्रयत्नातनं करून घेईल. कारण ही शाळा तुम्ही.
खोला. हां, खोला. हळू हळू हळू. हम्म. खोला.
अरे कोणाकडनं आहे ते वाचा. कोणाकडनं आहे बघा, दिस लिहितलंय ना? हां
श्री. शशांक काळे.
हां, हातात घ्या बरं, हातात घ्या ते. हां, सरळ करा तो.
यांच्याकडून.
स्क्रीन कर ना तुझ्याकडे. हां, म्हणा thank you, thank you.
चालू करा. चालू करा.
चालू करा. तुम्हाला येतो ना चालू करता?
हम्म, चालू करा.
चालू करा. साईडला बटन आहे बघा. हां, करा चालू.
चालू करा.
थोडा वेळ दाबून धर.
हम्म.
हां, व्हेरी गुड. तिकडे दाबून धरा.
हम्म, दाबून धर ना थोडं.
हां हां, व्हेरी गुड, छान.
नाही, घे ना तुझ्याकडं. हां.
आता सगळे मोठ्याने म्हणा thank you sir.
हा दिसतोय का? पूर्ण दिसला पाहिजे. सगळ्यांची चेहरे आले पाहिजे. परत लांब करा, परत लांब करा.